ज्यांनी आपल्या जीवनामध्ये मुलगा, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये भाऊ, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये पती आणि ज्यांनी आपल्या जीवनामध्ये बाप ही कर्तव्याची भूमिका पार पाडावा. बाप एक वैराग्याचं प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे. पडद्याच्या पाठीमाग राहून, अंधारामध्ये राहून दुःख यातना सहन करून येईल त्या प्रसंगाला सामोरं जाऊन आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तिमत्वासाठी अहोरात्र प्रयास आणि प्रयत्न करतो ना दादांनो, त्याचं नाव बाप आहे, पिता आहे, वडील. एका मूर्ख लेखकाने एका ठिकाणी असं लिहिलंय, ज्या दिवशी घरातली आई जाते ना त्या दिवशी घरामध्ये 6 महिन्याचं दुःख, आणि ज्या दिवशी घरातला बाप जातो ना त्या दिवशी फक्त 3 दिवसाचं दुःख. त्या मूर्ख लेखकाला बापाची किंमतच कळाली नाही दादांनो. आज समाजामध्ये आदर्श मुलं घडली असेल, आदर्श कन्या घडली असेल ना, तर याचा विचार करा. याचं पहिलं कारण जर काय असेल तर ते 99% एका गरिबाच्या कुटुंबातील मुलं ही समाजामध्ये मोठी झाली. ते माझं वाक्य विसरू नका दादांनो. याचं जिवंत उदाहरण आज या ठिकाणी आहे. श्रीमंताच्या घरातली तर होऊ द्या हो, त्यांच्याकडे सगळं असतं, पण जान मान सान शान सन्मान स्वाभिमान आणि अभिमान त्या कुटुंबातले एका बापामुळं घडलेला असतो. कारण तो बाप वैराग्य असतो, त्याग असतो. रागवणारा बाप जरी दिसला ना, त्या बापाच्या अंतकरणातलं प्रेम एकच असतं. ज्या दिवशी त्या बापाला असलेला मुलगा होता ना, मुलगा, तो मुलगा झाल्यानंतर असलेल्या देवगावमध्ये, अहो दादा पेढे घ्या, पेढे घ्या, एक पेढे घ्या. अरे पेढे कसं काय, मी बाप झालो. आईला आई झाल्याचा आनंद तर असतोच हो. मुलगी जरी झाली तर त्या आईला एक वेळेस रडू येईल, पण तो बाप कधीच रडणार नाही. आनंदाने लोकांना म्हणणार, अहो जिलेबी घ्या, बर्फी का कसली, अरे मी बाप झालो, मला मुलगी झाली, लक्ष्मी माझ्या घरात आली. अरे लोकांच्या समोर आपल्या लेकरांचं प्रेम आनंदाने व्यक्त करणारं, प्रगट करणारं, आपल्या घरातलं देव स्वरूप असणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल ना ते बाप आहे. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आम्हाला आमच्या घरातली आई झाडलोट करण्यापासून, धुनी भांडी करण्यापासून, पाहुण्यांचा आदर करण्यापासून डोळ्यासमोर दिसते. पण घरातलं प्रत्येक व्यक्तिमत्व सुखी, समाधानी, आनंदी झालं पाहिजे. याच्यासाठी सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंतचा बाप आपल्या कुटुंबाच्या हिताचा विचार करतो ना दादांनो, ते समाजाला दिसत नाही. अरे पडद्याच्या पाठीमाग राहून, अंधारामध्ये राहून दुःख यातना सहन करून माझा मुलगा घडला पाहिजे, ज्ञानवान गुणवान बनला पाहिजे, कीर्तिवान बनला पाहिजे, माझ्या मुलाचा भरला प्रपंच मी माझ्या डोळ्यांनी पाहिला पाहिजे, त्याची कीर्ती मी माझ्या कानाने ऐकली पाहिजे, याच्यासाठी प्रयास आणि प्रयत्न करतो ना दादांनो, तो बाप असतो, पिता असतो, वडील असतो. आज आमचे सर प्राध्यापक क्षेत्रामध्ये डॉक्टर की दुसरे आमचे भाऊ भारतीय सैन्यामध्ये त्या ठिकाणी मेजर म्हणून काम करतायत. अरे एका वाळवंटामध्ये असलेले कंबळ उमलण्याचं काम माझ्या भाऊसाहेब दादांनी दोन असलेल्या राम लक्ष्मणाच्या जोडीसारख्या पुत्रांच्यासाठी ते योगदान देण्याचा प्रयत्न केलाय हो. आमची एक ताई ताई लहानपणापासून मोठी होत असताना ताईकडे पाहत असताना आईच्या मनातला विचार वेगळा असेल, भावातला मनातला विचार वेगळा असेल, पण माझ्या भाऊसाहेब दादांच्या मनातला एकच विचार, माझी एकुलती एक मुलगी. आम्हा दोघा नवरा बायकोनी या प्रपंचामध्ये खूप हाल अपेष्टा दुःख सहन केलं. आमची लेकरं जन्माला आली ना तेव्हा बालवयात आम्हाला त्यांना आनंद नाही देता आला. जशी परिस्थिती जशीच बदलत गेली तसं त्यांना सुख देण्याचा प्रयत्न केला. पण आमच्या दोघांच्या जीवनामध्ये आम्हाला जे दुःख सहन करावं लागले ना प्रपंचात, ते माझ्या लेकीला लागू नये. आणि म्हणून माझी परिस्थिती जरी कसली जरी असली तर माझी लेक श्रीमंताच्या घरातली सून झाली पाहिजे हा विचार करणार आपल्या घरातला देव जर कोण असेल ना दादा, आपला बाप असतो, पिता असतो, वडील असतो. लेक तारुण्यामध्ये येत असते, बापाच्या काळजाचे तुकडे तुकडे होत असतात. याचं कारण आहे माझा काळजाचा तुकडा कुणाच्या तरी घरी जाणारे, लक्ष्मीच्या पाहुण्या त्या कुळाचा उद्धार करणारे. कारण लेक माझ्या खांद्यावर ओझे, तिला मी जास्त दिवस घरात ठेवू शकत नाही. आपल्या नातेवाईकांना सांगणार, मित्र परिवारांना सांगणार, लेकीसाठी सुंदर स्थळ सांगून आलं, मुला मुलीची पसंती झालेली असणार, लग्नाची बैठक बसलेली असणार, लेक श्रीमंताच्या घरातली सून झाली पाहिजे हा विचार त्या बापाचा असणार. नेमकी त्याच वेळेला त्या सासरच्यांनी भयंकर हुंड्याची अपेक्षा केलेली असते. बाप तसाच खाली मान घालून जमिनीकडे पाहत असतो. आतमधून खिडकीच्या फटीमधून शुकशुक आवाज येतो. वडिलांचं लक्ष तिकडे जातं. मुलगी सांगत असती बाबा नको, पत्नी म्हणत असती नको, परिस्थिती नाहीये. आणि मग मध्यस्थीला काही निमित्त लागतो, तो म्हणतो अहो किती वेळ बसायचं, काहीतरी तोडगा. मागचा पुढचा एक विचार न करता आपल्या लेकीच्या कल्याणासाठी त्या बापाने एकच वाक्य वापरावा, चला अनागंध फोडा सुपारी. हे वाक्य लेकीने ऐकलं, पत्नीने ऐकलं, मुलाने ऐकलं, सगळ्यांच्या छाती धस्स आलं. परिस्थिती नाही. मग पाहुण्यांचा आदर तिथे झाला. पाहुणे निघून गेले, सगळे घरामध्ये एकत्रित बसले आणि मग सगळे म्हणू लागले कशा करता एवढा अट्टाहास. त्यावेळेला त्या बापाचं एकच वाक्य असतं, तुम्ही सगळे काळजी का करता, मी आहे ना. आज एक वर्षापूर्वी भाऊसाहेब दादांच्या रूपाने या कुटुंबातला मी आहे हा आशीर्वाद रूपी शब्द आज काळाच्या पडद्यावर हरपला. भगवंताची शपथ घेऊन सांगतो, ज्या दिवशी तुमच्या पाठीमागं तुमच्या आईचा आणि वडिलांचा आशीर्वाद अखंडपणे असेल ना, जगातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही असा, किती मोठं संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, त्या संकटातून तारणारा जर कोण असेल तर तो बापाचा आणि आईचा आशीर्वाद असतो.
लग्न जवळ येत असतं, लेकीच्या चेहऱ्यावर आनंद बाप पाहत असतो, अंतकरणातून झरत असतो. लग्नाचा दिवस येतो, थाटामाटात लग्न पार पडत असतं. पहिलं मंगलाष्टक येतो, बाप अक्षता टाकतो, शेवटचं मंगलाष्टक येतो तोही टाकतो. पण सगळ्या मंगलाष्टकाच्या कालखंडात तो बाप आपल्या लेकीच्या विचारांच्या आठवणीने काहूर मनात माजलेलं असतं, काळजाचे तुकडे तुकडे झालेले असतात. शेवटचं मंगलाष्टक येतं, अक्षता टाकलेले असतात आणि त्यावेळी त्या बापाला असलेला हुंदका दाटून येतो आणि त्यावेळी तो बाप एकच विचार करतो, आत्ता जर मी रडलो ना समाज मला रडका बाप म्हणाल, तसाच हुंदका गिळून घेतो. सगळ्यांना हात जोडतो. मंडपातली गर्दी कमी झालेली असते, मंडपातली गर्दी कमी झालेली असते आणि त्यावेळी तो बाप दूरवर बाजूला जातो. एखादं झाड असेल किंवा मंडपाचा खांब असेल त्याला घट्ट पकडतो आणि आपल्या लेकीच्या आठवणीने एकांतात धाय मोकळून रडतो ना, तो आपल्या घरातला देव स्वरूप आपला बाप असतो, पिता असतो, वडील असतो. लेकीला सहज आठवतं माझे बाबा कुठे दिसत नाही, ज्यांनी एवढं सगळं केलं. त्या गर्दीला ती बाजूला सरते, इकडे तिकडे भिरभिर पाहते आणि तिला लक्षात येतं दूरवर माझे बाबा उभे आहेत. त्या गर्दीला बाजूला सरते, मोठ्याने आवाज येते, बाबा. लेकीचा आवाज वडिलांच्या कानावर जातो. ज्या बापाने त्या खांबाला घट्ट धरलेलं असतं तसं अजून घट्ट पकडतो. लेक जाते पाठीमागून वडिलांच्या पोटाला कवटाळून मिठी मारते आणि जशी मिठी मारते तसं मुलीच्या हाताचा स्पर्श जेव्हा होतो ना, तो बाप त्यावेळी त्या क्षणाला त्या प्रसंगाला आपल्या लेकीच्या हाताची मिठी सोडतो, पाठीमागं वळतो, लेकीला छातीशी कवटाळतो, मस्त करून पाठीवरून आशीर्वाद रूपी हात फिरवत असताना म्हणतो, बाळा रडू नकोस, बाळा रडू नकोस, बाळा रडू नकोस. रडणारी मुलगी म्हणती, बाबा तुम्ही मला सांगताय रडू नको, मग तुम्ही का रडताय बाबा सांगा. देवगावची यात्रा असेल, खंडोबाची यात्रा असेल दादा, त्यावेळेला परिस्थिती नव्हती तरी तुम्ही संगमनेरला जात होते, कमी पैशाचे कपडे आणत होते, आम्हाला घालायला देत होते, आम्ही घालत होतो, आनंदाने उड्या मारत होतो, ते तुम्ही पाहत होता. आणि तुमची फाटकी बनेल फाटकी असलेली कपडे तुम्ही कधी दाखवली नाही, पण आमच्यासाठी तुम्ही नेहमी तुमचं मन मोठे करून आम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न केला. मग बाबा तुम्हालाच वाटत होतं ना मी श्रीमंताच्या घरातली सून व्हावं, झाले ना बाबा. मग बाबा का रडतोय सांगा ना बाबा, का रडतोय? लेकीच्या मस्तकावरून हात फिरवला, डोळ्यातले आपले अश्रू पुसले, लेकीचे अश्रू पुसले, गालाचा आलापाला केला, पाठीवरून आशीर्वाद रूपी हात फिरवला आणि तो बाप आपल्या लेकीला सांगू लागला, बाळा कसं सांगू तुला, का रडतोय सांगू? आज बिदाई देतो बेटी, हृदय फटा जाता है, मत रोए बेटिया, इस जग का ऐसा ही नाता है. सास ससुर और पति देव की सेवा खूब कराना, ननंद जेठानी देरानी से झगड़ा नहीं मचाना. बाळा रडू नकोस, बाळा रडू नकोस. आज तुला बिदाई करतोय, सासरी पाठवतोय, पण या बापाच्या काळजाचे तुकडे तुकडे होतात. पण बाळा आई, आज तुला सासरी पाठवत असताना मला जे दुःख होते त्याचा विचार करू नको. त्या घरातली तू सून आहे, त्या घरातली लक्ष्मी, पती तोची परमेश्वर मान, सासूला आई मान, सासऱ्यांना वडील मान, जाव ननंद असेल यांना बहीण मान. हे आपल्या लेकीला समजून सांगणारा आपल्या घरातलं जर कोण असेल ना, तो देव माणूस म्हणजे बाप असतो, पिता असतो, वडील असतो, दादा वडील असतो. त्याच वडिलांनी लेकीचा हात आपल्या हातामध्ये घ्यावा, जावायचा जवळ यावा, जावायच्या हातात हात दिला आणि पुढचं वाक्य ऐका, आयुष्यात कधीच कुणाच्या समोर न झुकणारा बाप जावयाकडे पाहतो, हात जोडतो, विनवणी करतो आणि सांगतो, जावई बापू, काळजाचा तुकडा तुमच्या स्वाधीन केलाय. प्रपंच म्हटलं की भांड्याला भांड लागतं. माझ्या लेकीला खूप शहाणपणाने शिकवण्याचा, संस्कार देण्याचा प्रयत्न केला हो, पण माझ्या लेकीचं जर प्रपंच करत असताना काही चुकलं ना, तर माझ्या लेकीला मारझोड करू नका, तिला छेडू नका, त्रास देऊ नका. तिच्याकडनं काही जरी घडलं तर या बापाला सांगा, हा बाप तुमच्याकडे येईल, तुमच्या पाया पडल, भीक मागल. अरे आपल्या लेकीच्या लेकरांच्या कल्याणासाठी समाजासमोर हात जोडतो ना दादांनो, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव पिता आहे, त्याचं नाव वडील आहे, आणि तो आपल्या घरातला देव आहे. दादांनो, बाप कर जोडी लेकुराचे ओढी, बाप कर जोडी लेकुराचे ओढी,
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी,
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी.
आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी,
एकाएकी केला
मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी.
आपल्या लेकरांच्यासाठी समाजासमोर हात जोडतो, पाया पडतो, विनवणी करतो ना, तो बाप असतो तो खबर आहे.